किंग ट्रॉफीमध्ये 48 ग्रामीण संघांमध्ये 3ऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
Best fielder of the tournament.
Good fight, मजा आली सामन्यामध्ये.
गाईज, आम्ही पोहोचलो आता सुपर फोर मध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Nishant mhatre पुन्हा आलोय. किंग्स ग्राउंडला मॅच आहे, तिथे चाललोय. आता 2 राऊंड जिंकले आणि याच्यानंतर चिठ्ठ्या उडतील आणि त्यानंतर आमची मॅच होईल. चला आता तुम्हाला दाखवतो. त्या दिवशीची व्हिडिओ बघली असेल तर बघा लवकर जाऊन, आपल्या चॅनलवर आहे. चला आता भेटतो तुम्हाला पुढं. गाईज, आता आपण चाललो त्या साईडला जायचं आहे. आपल्या शॉर्टकट रस्ता आहे आणि इथं रस्त्याचं काम चालू आहे जरा. तर चला आपण जाऊ त्या साईडला मॅचला. आणि त्या दिवशीचा व्हिडिओ पण बघितला असेल तुम्ही, इथं पटरी आहे, पटरी क्रॉस करून जावं लागतं. आता ट्रेन तर आल्या ना दोन्ही हेडून, मला आता क्रॉस करून जाऊ. आणि इकडे मॅच चालू आहे, खूप रोमांचक मॅच चालू झाले,
नाचवलाय आणि मी कौतुक करेन गोलंदाज ओमकार.
शिरडून आणि कौसाच्या विरुद्ध.
एक चेंडू
आणि याच्यानंतर आपली मॅच होईल.
मध्ये 6 धावांची गरज आहे.
चला जाऊया. चालू आहे तिकडे स्टेजच्या जवळ आणि याच्यानंतरच आमची मॅच होणार आहे.
मोमेंट बन जाता है.
आणि आता आम्ही सगळे अर्ध्या गेल्या पुढं आणि आता आम्ही चाललोय. गाईज, आता आमची मॅच चालू झाली आहे.
आधारस्तंभ पांडुरंग दीनानाथ संते साहेब यांचा उल्लेख होणं गरजेचं आहे.
आमची आहे फिल्डिंग आणि सपाटी संघाला
5 षटकांची मॅच आहे.
बॅटिंगसाठी आमंत्रित केले.
लगेच आपली सलामी जोडी मैदानात दाखल करायची.
तर लवकरच उतरतील बॅट्समन.
कुशल स्पोर्ट्स सापाड टॉस गमावल्यानंतर त्यांना बॅटिंग करायची आहे मॅच मध्ये. 5 षटकांची मॅच असेल. दोन्ही संघाला शुभेच्छा असतील. उद्या यायला विसरू नका. आई गावदेवी चषक घेसरची स्पर्धा आपण पाहतोय आणि आकाश भोईर यांची प्रचंड मेहनत आणि संपूर्ण आई गावदेवी क्रिकेट संघ घेसर आपण पाहतोय. पहिल्याच बॉलवरती सिंगल घेत असताना आपण पाहतोय. पहिला संघ नेजे लेग बायच्या स्वरूपात. पहिला संघ आपण पहिला जर्मन नेजे, त्यानंतर फलंदाज गोलंदाजसाठी जे प्राइज आहे ते फायनल मॅचच्या धावा काउंट होणार नाहीयेत, विकेट काउंट होणार नाहीयेत, हे लक्षात घ्या.
2 ओव्हरमध्ये 11 धावा आणि 3 विकेट पडल्या.
मजेंद्र सर या सूचना पण सातत्याने देतोय.
खूप चांगली गोलंदाजी केली.
फक्त सेमी फायनल पर्यंत धावा, विकेट काउंट.
कळलंच नाहीये. या स्पर्धेचा नेहमीच गवगवा असतो, नेहमी प्रकाश होता स्पर्धा असते.
खेळत राहा.
अत्यंत लोकप्रिय बहुचर्चित स्पर्धा आपण पाहतोय.
ओपनिंग जोडी दक्ष आणि मयूरदा.
किंग ट्रॉफी 2024 पर्व वापरतोय. सर्वांचं दुपारपण असणार आहे. तर यानंतर तुम्ही सुपर 4 मध्ये क्वालिफाय होणार म्हणजे 32 मात्र सामना आहे.
5 ओव्हरमध्ये 55चा टार्गेट आहे आणि ओपनर उतरल्यात.
त्यामुळे तुम्हाला पहिल्या सावध सुरुवात पडले सगळे 53 धावांचा पाठलाग करायचा आहे. ऑन साईडला ड्राईव्ह केला,
शाबाश
मैदानावरती काय मॅच झालाय सामन्यावरती मजा आली.
शाबाश, बॅटिंग रे बॅटिंग, शाबाश शाबाश.
काही 6 चेंडू मध्ये आता 4 धावा पाहिजे ना आम्हाला जिंकण्यासाठी. आता बघूया काय ते. स्वप्नील आहे स्ट्राईकला. खूप चांगली रोमांचक मॅच झाली आहे.
सामना वाचवणार की स्वप्नील सामना finish करणार?
आणि बंटी त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. एक षटकार, दोन चौकार मारले.
What a match! प्रेक्षकांच्या काळजाचा टोका चुकवतोय प्रेक्षकांचा. एका बाजूला स्वप्नील, एका बाजूला करसान निल्सन. उलटा चेंडू, बॅटचा पैसा.
शाबाश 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 शाबाश! बॅटिंग रे बॅटिंग!
सुपर फोर मध्ये क्वालिफाय झाला. हार्दिक अभिनंदन.
शाबाश बॅटिंग!
अभिनंदन. Hard luck Saba team, hard luck, but good fight.
Batting!
Good fight, मजा आली सामन्यामध्ये.
गाईज, आम्ही पोहोचलो आता सुपर फोर मध्ये. खूप चांगला खेळ राहिला. शाबाश शाबाश!
संदीप पाटील यांचं आगमन झाले. सागावचे खंडे समर्थक, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत त्यांनी
शाबाश शाबाश! Batting batting!
मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. काल ॲडव्होकेट विनायक पाटील यांना तुम्ही पाहिलं होतं, जे पेशाने वकील आहेत आणि सातत्याने
Let's have a round of applause. जोरदार टाळ्या उद्या वैभवसाठी. काय खेळलाय आज वैभव आणि दाखवून दिलंय की हम भी. वैभव, 2 मिनिटासाठी यायचं.
गाईज, आता सेमी फायनल मॅच चालू झाली आमची, पडले वर्सेस सोनारपाडा.
सहकार्य करा आणि ती गाडी लगेच रिमूव्ह करायची.
तर ही मॅच जिंकलो तर आपण पोहोचू डायरेक्ट फायनल मध्ये.
गाडी कोणाची आहे? त्याला विनंती, आपण या. रामनाथ पाटील या व्यासपीठावरती आपले हार्दिक स्वागत. बघा, डीजे संघाचे खंदे समर्थक रामनाथ पाटील, श्रीराम पाटील.
गाईज, आता मॅच चालू झाली आमची सेमी फायनल.
सिद्धार्थ पाटील.
शाबाश बॉलिंग! खेळत राहा.
सोचा भी नहीं था कि साउथ अफ्रीका टीम उस बाजी को पलट देंगे. कहते ना, अक्सर रात में फूल को भी पता नहीं होता है कि
गेंदबाज तैयार है. ओ ये चलिए, बड़ा हिट है. AK-47 गेंद गया लंबा, ठोकम ठोक दीजिए.
गाईज, इथे बघू एकदा, सोनारपाडा संघ झाला चॅम्पियन आणि सोनारपाडा संघ झाला चॅम्पियन आणि आमचा आला तिसरा नंबर. तर चला आता बघूया, ट्रॉफी घेऊया. इकडे बघ.
Best fielder of the tournament of King Trophy 2024 goes to Mayur Thakur. Mayur Thakur from Padlegaon. लवकर यायचंय मयूर. जशी तू फिल्डिंग केली आहे एकदम चीता के रफ्तार में, तसंच चीता सारखा पळत तुला यायचंय. ग्रामीणचा चीता म्हणून ओळखला जातो मयूर ठाकूर and he need a big round of applause, everyone. जोरदार टाळ्या होऊ द्या.
जागृती स्पोर्ट्सच्या वतीने मयूरसाठी शूज सुद्धा आहेत बेस्ट फिल्डरसाठी. आणि एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण. मयूर ठाकूरने या स्पर्धेमध्ये जबरदस्त फिल्डिंग केली. आदर्श इलेव्हन पडले संघ जो या स्पर्धेत तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
Best fielder of the tournament, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक मयूर ठाकूर. कॉंग्रॅच्युलेशन मयूर. आणि हे पारितोषिक घेण्यासाठी यायचंय. जोरदार टाळ्या होऊ द्या. आदर्श 11 पडलेगाव, come on, congratulations boys.
आणि आपण त्यांचं स्वागत करूया. या स्पर्धेत किंग ट्रॉफीमध्ये 48 ग्रामीण संघांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
The third prize winner, Adarsh 11 Padlegaon. Congratulations boys, keep it up.
आणि आपण त्यांचं स्वागत करूया. या स्पर्धेत किंग ट्रॉफीमध्ये 48 ग्रामीण संघांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
The third prize winner, Adarsh 11 Padlegaon. Congratulations boys, keep it up. पारितोषिक जात आहे आदर्श 11 पडलेगाव. संपूर्ण संघाला विनंती असेल, संपूर्ण संघाने हे पारितोषिक घेण्यासाठी यायचंय. जोरदार टाळ्या होऊ द्या. आदर्श 11 पडलेगाव, come on, congratulations boys.
चला, आदर्श इलेव्हन पडले संकट एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांचं स्वागत करूया. या स्पर्धेत किंग ट्रॉफीमध्ये 48 ग्रामीण संघांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
The third prize winner, Adarsh 11 Padlegaon. Congratulations boys, keep it up.
Guys, ही बघा आहे 3 नंबरची ट्रॉफी आणि आता ही घेऊन जात आहोत आम्ही आमच्या गावात. तर चला, आता गावात जाऊन बघूया. गाईज, ही बघा आली आमची ट्रॉफी मंदिरामध्ये, थर्ड प्राईजची ट्रॉफी. खूप सुंदर ट्रॉफी आहे. तर नमस्कार गाईज, आणि आमचा किंग ट्रॉफीमध्ये आलेला आहे आता तिसरा क्रमांक. आणि आता आम्ही मंदिरावरून पण आलो घरी आणि आज सर्व प्लेयर खुश आहेत, कारण आज आमच्या गावात या सीझनची पहिली ट्रॉफी आलेली आहे आणि मयूरदाला भेटलेला आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.